नवीन फौजदारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पोलीस दलाच्या गुन्हे आढावा बैठकीत घेतला कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा. सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दलाने सर्वतोपरी कामगिरी करावी, त्यासाठी नवीन फौजदारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे दिल्या. पोलीस दलाच्या गुन्हे आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पोलीस मुख्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या बैठक कक्षात आयोजित व बैठकीस राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कोल्हापूर मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव विकास खारगे, तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था मनोज कुमार शर्मा, परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, तसेच जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, तसेच महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी व पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी यावेळी उपस्थित होते.
देशाने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमध्ये जी भारतीय न्याय संहिता आहे, त्या भारतीय न्याय संहितेने आता जे काही नवीन तरतुदी तयार केलेल्या आहेत, भारतीय साक्ष संहितेने ज्या नवीन तरतुदी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पूर्वीचं CrPC असेल, पूर्वीचा IPC असेल, पूर्वीचा एव्हिडन्स ऍक्ट असेल, यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आव्हानांचा सामना करण्याकरता हे तिन्ही कायदे आपण तयार केले आहेत. आणि या कायद्यांमध्ये आता काही विविक्षित शिक्षेच्या वरच्या गुन्ह्यांकरता फॉरेन्सिक एव्हिडन्स हा कंपल्सरी केलेला आहे आणि म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण फॉरेन्सिक व्हॅन्सची व्यवस्था करतो. अर्थात या व्यवस्थेला काही काळ लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक व्हॅन्स उपलब्ध नाही आहेत, तरी देखील आपण त्या रोल आउट करण्याचं काम सुरू केलं आहे. पण मला अतिशय आनंद आहे की सांगलीमध्ये त्या व्हॅन्सची वाट न पाहता आपण आता टू व्हीलरवर फॉरेन्सिकच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपण आज करतो. कारण आपल्याला माहिती आहे की टेक्निकल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हे दोन असे असतात की जे होस्टाईल होऊ शकत नाही. ह्युमन एव्हिडन्स हा मोठ्या प्रमाणात होस्टाईल होतो, मला आठवत नाही, मी बघितलं नाही, अशा प्रकारे तो सांगू शकतो. पण जो टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो तो मात्र कधी होस्टाईल होत नाही आणि म्हणून जास्तीत जास्त त्याच्यावर भर देऊन आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला गुन्ह्याचा त्या ठिकाणी पडताळणी करता आली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण हा देखील प्रयत्न करतो आहोत की आता 2 महिन्यामध्ये चार्जशीट्स गेल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं फार चांगलं काम आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपण विवक्षित गुन्ह्यांमध्ये जवळपास 80% आपण अचीव केलेलं आहे की आपण 60 दिवसामध्ये किंवा काही गुन्ह्यांमध्ये 90 दिवसाची आपल्याला वेळ दिली आहे. वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्या चार्जशीट दाखल करतो. आणि आता नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये गुन्ह्याची चार्जशीट गेली तरी देखील चार्जेस फ्रेम होणं आणि त्याच्यानंतर एव्हिडन्स होणं, मग त्याच्यानंतर क्रॉस एक्झामिनेशन होणं, त्याच्यानंतर मग निकाल लागणं, याच्यामध्ये तारीख पे तारीख असायची. पण आता नवीन कायद्याने हा नियम केला की प्रॉसिक्युशन असो किंवा डिफेन्स असो, कोणालाही 2 पेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही. त्यामुळे आता गुन्ह्याचा जो काही या ठिकाणी निदान आहे किंवा शिक्षा आहे ही आता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला करता येऊ शकते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपल्या पोलिसांनी नवीन रेकॉर्ड करणं सुरू केलं आहे. परवा एका गुन्ह्यामध्ये 48 तासामध्ये पोलिसांनी महिलेच्या विरुद्ध जो अत्याचाराचा गुन्हा होता 48 तासामध्ये चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केली. एका गुन्ह्यामध्ये तर 48 तासात 24 तासात चार्जशीट दाखल केली आणि 7 दिवसात त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा देखील कोर्टाने दिली. मला असं वाटतं की कायद्याचा जो काही एक भीती ही तेव्हाच राहील ज्यावेळी अशा गतीनं लोकांना शिक्षा होईल. आज जर लोकांना हे माहिती असेल की आपण आज गुन्हा केला तर झाली शिक्षा तर झाली, नाही तर मरतपर्यंत खटला चालतो, तर दुसरा गुन्हा करण्याकरता मग त्यांना मला असं वाटतं की कुठली भीती उरत नाही. आणि म्हणून त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता हा बदल झालेला आहे.